भारतीय स्वातंत्र्याचं हे 75वं वर्ष आहे, म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाबद्दल त्याचं पुनर्स्मरण केलं जातं आहे आणि त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्याबद्दल अनेक पद्धतीनं, अनेक दृष्टिकोनातनं अभ्यास होत आहेत. आणि हा अभ्यास होत असताना भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक शक्तींच्या बद्दलची एक चिकित्सा पुढे येत आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल जे काही परिपाठीचं जे आकलन आहे ते आकलन साधारणतः मध्यवर्ती काँग्रेसचा लढा असतो आणि काँग्रेसचे नेते असतात आणि त्यामुळं भारतीय स्वातंत्र्यातले जे महत्त्वाचे लढे जे आहे सुरुवातीपासूनचे, की ज्याच्यामध्ये ज्याला सबल्टर्न स्ट्रगल्स म्हटलं गेलेलं आहे, या सबल्टर्न समूहाचे म्हणजे आदिवाशांचे लढे, भटके विमुक्तांचे लढे यांना भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहास लेखनामध्ये मध्यवर्ती स्थान अद्यापही मिळालेलं नाही. त्याच्यावर संशोधन सुरू आहे. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जाती व्यवस्थेतल्या वरच्या जातींव्यतिरिक्त बहुजन, दलित जाती आणि स्त्रिया यांनी दिलेल्या योगदानालाही मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रवर्ती आणलं जात नाही आहे, अशी एक तक्रार आहे आणि ती काही प्रमाणामध्ये खरी आहे की या संदर्भामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीच्या इतिहासाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अभिजनीय राहिला आहे आणि तो काही प्रमाणामध्ये वरच्या जातीतला किंवा ब्राह्मणी राहिलेला आहे. या सगळ्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या अभ्यासाच्या पार्श्वभूमीवर आपण प्रतिसरकार आणि नाना पाटील यांच्या संबंधात काही एक आकलन करून घेण्याची गरज आहे. Krantisinh nana patil हे प्रति सरकार सरसेनापती आहेत आणि प्रति सरकार हे आज जरी सातारा आणि सांगली असं दोन जिल्हे असले तरी पूर्वीच्या सातारा जिल्ह्यामध्ये स्थापन झालेलं आपण 1942च्या लढ्यामध्ये आपण पाहतो. प्रति सरकारचा जो हा लढा आहे तो भारतामध्ये फार कमी उभा राहिलेला आहे, ज्याला पॅरलल गव्हर्नमेंट म्हणतो. असं समांतर सरकार भारतामध्ये केवळ 2-3 ठिकाणी स्थापन झाल्याचं आपल्याला दिसून येईल. एक आहे उत्तर प्रदेशमध्ये बलिया, त्यानंतर बंगालमध्ये, म्हणजे आज ते बंगालमध्ये राहिलं नाही, ते बांगलादेशमध्ये गेलं, मिदनापूर, या दोन ठिकाणी प्रतिसरकार स्थापन झालेली होती. ही प्रतिसरकार इंग्रजांच्या विरोधामध्ये उभी राहिलेली होती. परंतु या दोन्हीही प्रतिसरकारांच्या पेक्षा वेगळं वैशिष्ट्य भारतातल्या Maharashtra तल्या प्रतिसरकारच्या स्थापनेमागं आपल्याला दिसून येतं. साताऱ्यामध्ये, सांगली साताऱ्यामध्ये जे उभं राहिलेलं प्रतिसरकार होतं ते एका अर्थानं वेगळं होतं. त्याचा पहिला जो भाग होता तो भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी जोडलेला होता. म्हणजे अर्थातच सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळ ही गांधी नेतृत्वाखाली स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झाल्यानंतर तिनं जे योगदान दिलं ते योगदान, तिचा जो एक वारसा आहे तो वारसा नाना पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आहे, म्हणजे सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा. दुसरा जो भाग आहे तो फार महत्त्वाचा आहे, तो असा आहे की प्रति सरकारची जी चळवळ होती त्या इतर दोन ठिकाणी स्थापन झालेल्या प्रति सरकारच्या चळवळीपेक्षा ती वेगळी का होती? कारण ही जी चळवळ होती ही दीर्घकाळ म्हणजे साधारणतः 42 ते 46, साधारणतः 4 ते 5 वर्षे ही प्रति सरकारची चळवळ चालली आणि तिचा प्रभाव इतका राहिला की तिला जनतळापासून, ग्रामीण भागापासून मोठा पाठिंबा राहिला. म्हणजे जनतेचा पाठिंबा, त्याचबरोबर प्रति सरकारचे वेगवेगळे नेते, सहकारी आणि त्याचे मुख्य नेते नाना पाटील यांचं योगदान जर आपल्याला बघायचं जर झालं तर त्याचा सामाजिक पट असा होता की प्रति सरकारची चळवळ ही जाती व्यवस्थेच्या स्तरावर बघायची जर झाली तर ती शोषित अंकित शेतकरी जातीच्या नेत्यांनी उभं केली होती. याचा अर्थ त्याच्यामध्ये प्रागतिक विचारांचे ब्राह्मणही सहभागी झालेले होते. परंतु प्रति सरकारची चळवळ दडपण्यासाठी इंग्रज सरकार ज्या पद्धतीनं प्रयत्न करत होते आणि त्या काळातले जे सरकारी खबरे होते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर उल्लेख करायचा जर झाला तर ते हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते, हे आपल्याला दिसून येईल की जे कधीही भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी झालेले नव्हते. आणि म्हणून प्रति सरकारच्या कालखंडामध्ये अशा सरकारी खबऱ्यांना त्या सरकारी खबऱ्यांना त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शिक्षा करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रतिसरकारचं हे अत्यंत दैदिप्यमान जे पर्व होतं ते बहुजन शोषित अंकित जातींनी उभं केलेलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्या जाती व्यवस्थेतील उतरंडीतील सगळ्या जातीतले जनता आणि तिचे नेते सहभागी होते. सगळ्या धर्मातील, म्हणजे धर्माचा उल्लेख करायचा झाला तर मुस्लिम, जैन, लिंगायत असे धर्मातले सुद्धा वेगवेगळ्या जातीचे लोक प्रतिसरकारच्या लढ्यामध्ये सहभागी होते. प्रतिसरकारचा लढा जो दक्षिण पश्चिम Maharashtra मध्ये उभा राहिला त्याचा एक महत्त्वाचा भाग जो होता तो केवळ ब्रिटिशांच्या साम्राज्यशाहीच्या विरोधात नव्हता, तर तो भारतीय जाती व्यवस्थेने निर्माण केलेले जे जमिनी स्तरावरचं शोषण आहे, म्हणजे शेती आणि जमिनीच्या संदर्भातलं, मग ती सावकारशाही असेल, जमीनदारशाही असेल, हे जाती व्यवस्थेचे पैलू आहेत. याच्या शोषणाविरुद्ध सुद्धा लढण्याचा एक ध्येयवाद प्रतिसरकारच्या नेत्यांनी आणि नाना पाटलांनी स्वीकारलेला त्या काळामध्ये दिसून येतं. त्याची स्पष्ट अशी उदाहरणं अनेक दाखवून देता येईल, परंतु वैचारिकदृष्ट्या पूर्णपणे त्याची एक स्पष्टता प्रतिसरकारच्या नेत्यांना नसल्यामुळं अशी टीका केली जाते की प्रतिसरकारचा लढा एवढा वेगानं फोफावला आणि त्याला मोठा जनपाठिंबा राहिला आणि हा प्रतिसरकारचा लढा पुढे भारतीय स्वातंत्र्यामध्ये म्हणजे ब्रिटिशांना हुसकावून दिल्यानंतर येथील जातीव्यवस्थेचं शोषण, सावकार आणि जमीनदारशाही मोडण्यासाठी प्रयत्न का झाले नाहीत असाही प्रश्न उपस्थित करून म्हटलं जातं की तशी एक दिशा प्रतिसरकारच्या नेतृत्वाला किंवा सहकाऱ्यांना नसल्यामुळे नंतरच्या काळामध्ये प्रतिसरकारची चळवळ काँग्रेसनं शोषून घेतली अशी एक टीका विख्यात अभ्यासिका डॉक्टर गेल ऑमेट यांनी देखील केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे. परंतु मला आणखी काही महत्त्वाच्या पैलूंवर आपलं लक्ष वेधायचं आहे की प्रतिसरकारचा जो लढा होता तो एकाच वेळी ब्रिटिशांच्या साम्राज्यशाही विरुद्ध लढत असताना इथल्या सावकारशाहीच्या विरोधात त्यांचं आंदोलन होतं. म्हणजे गावामध्ये ज्या गाव पंचायती आणि न्यायमंडळ स्थापन झालेली होती ते न्यायनिवाडा जमिनीच्या वादाच्या संदर्भात देत होते, सावकारांच्या शोषणाच्या संदर्भात देत होते आणि त्याचबरोबर जाती पितृ सत्तेमध्येचा जर विचार करायचा जर झाला तर जाती व्यवस्थेमध्ये ग्रामीण स्तरामध्ये स्त्रियांचं कौटुंबिक पातळीवर जे शोषण होतं, जो छळ स्त्रियांचा कुटुंबामध्ये होतो, नवऱ्याकडनं मारहाण किंवा सासूरवास अत्यंत जाचक असतो आणि त्याचबरोबर गावामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी गावगुंडांचा जो त्रास स्त्रियांना असतो, त्या स्त्रियांच्या छळवादाच्या विरुद्ध प्रतिसरकारच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी त्याचा बंदोबस्त करण्यासाठी तसे निवाडे दिले आणि तशा गावगुंडांना आणि कौटुंबिक जाच बंद व्हावा म्हणून कुटुंबातल्या नातेवाईकांना एक प्रकारची तंबी देऊन स्त्रियांचा जाच, छळवाद कमी करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. याचा अर्थ प्रति सरकारचा आशय केवळ ब्रिटिशांना हुसकावून देणं इतका संकुचित नाही आहे, तर तो सामाजिक अर्थानं, एका अर्थानं सामाजिक सुधारणेचा आहे, सामाजिक मुक्तीचा देखील आहे. त्याच्यामुळे स्त्रियांच्याबद्दल एक उदारता, त्याचबरोबर गावागावामध्ये शिक्षणाचा प्रचार करणं, त्याचनंतर गावामध्ये चांगल्या प्रकारच्या लायब्ररीज उभ्या करणं आणि त्याचबरोबर गावागावातले जमिनीचे तंटे सोडवणं, अस्पृश्यता निवारण करणं, अशा सगळे सुधारकीय कामं प्रतिसरकारच्या लढ्याच्या वेळेस एकाच वेळी सुरू होत्या. आता हे होण्यामागचं कारणही असं होतं की क्रांतिसिंह नाना पाटील जे होते, नाना पाटलांचा लढा हा केवळ ब्रिटिशांच्या विरोधात नव्हता, तर तो इथल्या एकूण शोषक शासक प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात होता. त्यामुळे नाना पाटलांनी 1930 पासून 42 पर्यंत सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा वारसा घेऊन आणि वारकरी घराण्याचा वारसा घेऊन जे काही अंधश्रद्धा निर्मूलनचं काम केलं, त्याचबरोबर गांधी लग्न नावाचा एक प्रकार आलेला होता की जो सत्यशोधक विवाह पद्धतीचा एक वेगळा असा एक ढाचा होता की ज्याच्यामध्ये हुंडा पद्धत, आहेर, मानपान, प्रचंड खर्च, लग्ना पद्धतीमधले पौरोहित्य हा सगळा अवडंबराचा भाग दूर करून साध्या पद्धतीनं कमी खर्चात लग्न करणं आणि चांगल्या पद्धतीचं सहजीवन सुरू करणं असा एक कौटुंबिक सुधारण्याचा आणि वैवाहिक जीवनाचा एक आदर्श घालून देणारं गांधी लग्नाची एक पद्धत क्रांतिसिंह नाना पाटलांनी आपल्या सुधारणा कार्यामध्ये खेडोपाडी घडून आणल्याचं दिसते. त्या काळामध्ये नाना पाटलांनी असे प्रयोग केल्यामुळं शेकडो असे गांधी पद्धतीची लग्न झालेली आहेत. स्वतः नाना पाटलांच्या मुलीचं लग्न, त्यानंतर नाथाजी लाड यांच्या बहिणीचं लग्न हे गांधी पद्धतीनं झाल्याचा आपल्याला दाखला दिसून येतो. म्हणजे प्रति सरकारचे सगळे नेते, सहकारी यांच्यावर एका प्रकारचा सत्यशोधकीय सुधारणावादाचा देखील प्रभाव होता. त्यामुळं त्यांनी त्या काळामधल्या जनतेच्या प्रश्नांना समोर ठेवून, त्यांच्या शोषणाला समोर ठेवून आपण स्वातंत्र्याच्या अंगानं लढायचं ठरवलेलं होतं आणि म्हणून तशा पद्धतीनं प्रतिसरकारचं संघटन देखील करण्यात आलेलं होतं. हे संघटन जेव्हा उभं केलं तेव्हा त्याचे 18 गट करण्यात आलेले होते आणि त्याचे 4 भाग पडलेले होते. म्हणजे कुंडल वाळवा, शिराळा पेठा, कराड आणि वाईचा भाग असे हे 4 भाग होते. याचे 4 वेगवेगळे सरसेनापती किंवा डिक्टेटर नेमण्यात आले होते आणि मुख्य नेता हे krantisinh nana patil होते, म्हणजे ते सरसेनापती होते. तर नाना पाटलांनी हा सगळा एक वेगळ्या पद्धतीचा लढा प्रतिसरकारच्या कालखंडामध्ये उभा केला होता. प्रतिसरकारच्या लढ्याचा इतिहासाचा अनुबंध छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर जो मराठ्यांचा स्वातंत्र्य युद्धाचा कालखंड आहे, त्या कालखंडामध्ये ताराबाईंच्या नेतृत्वाखाली गावागावामध्ये मिळेल ती शस्त्र मिळून जनतेने आणि मराठी सैन्यांनी औरंगजेबाच्या फौजांचा जो मुकाबला केला त्याचा एक दाखला प्रतिसरकारच्या लढ्याशी जोडून पाहता येईल. म्हणजे प्रतिसरकारच्या लढ्यामध्ये ग्रामीण भागातील सातारा च्या खेड्यापाड्यातील ही सगळी जनता जी होती प्रतिसरकारच्या कार्यकर्त्यांना, प्रतिसरकारच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत होती. आणि हे सगळे भूमिगत कार्यकर्ते जे होते 1942च्या लढ्यानंतर भूमिगत झालेले, सरकारची जी दडपशाही वाढली होती ब्रिटिश सरकारची, त्या ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीच्या विरोधात एकत्र येऊन भूमिगत झालेले होते. 3 ऑगस्ट हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा जन्मदिवस आहे. 3 ऑगस्ट 1943 मध्ये शिराळ्यामध्ये पनुंबरे गावी भूमिहीनांची बैठक झाली. 101 भूमिहीन तिथं एकत्र आले होते आणि त्यांनी प्रतिसरकार स्थापन करायचा आणि भूमिगत पद्धतीनं लढा कसा द्यायचा याचा एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि तो पुढं नंतर राबवलेला दिसतो. प्रतिसरकार जेव्हा स्थापन झालं तेव्हा सर्वात एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की प्रतिसरकारचा हा प्रभाव जसा जसा वाढत गेला तसा तसा अनेक भागामध्ये, विशेषतः शिराळा भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी कचेऱ्या ओस पडायला लागलेल्या होत्या. त्या काळातले पोलीस पाटील आणि जे पोलीस दलं होती ती रिकामी झालेली होती. म्हणजे 86 पोलीस पाटलांनी त्यावेळेस राजीनामा दिला. याचा अर्थ असा होता की प्रति सरकारच्या प्रभावामुळं ब्रिटिश सरकारची जी कारभाराची यंत्रणा होती ती पूर्णपणे खिळखिळी आणि रिकामी झालेली होती आणि त्या स्पेसमध्ये, त्या रिकाम्या जागेमध्ये प्रतिसरकारची चळवळ उभी राहिली. त्यामुळे त्यांनी स्वतःचं एक न्याययंत्रणा उभी केली, स्वतःची एक पोलीस यंत्रणा म्हणण्यापेक्षा एक संरक्षण यंत्रणा उभी केली, म्हणजे गुन्ह्यांच्या बाबतीत किंवा वेगवेगळे न्यायनिवाडा देण्याच्या बाबतीत. हे एक प्रतिसरकारच्या कालखंडामध्ये होताना दिसत आहे. दुसरा एक महत्त्वाचा भाग होता की प्रतिसरकारच्या कालखंडामध्ये प्रतिसरकारची चळवळ एवढी जोमानं वाढत होती की ब्रिटिश सरकारने त्याचा मोठा धसका घेतलेला होता. असं म्हटलं जातं की प्रतिसरकारच्या अनेक नेत्यांना पकडण्यासाठी वेगवेगळी बक्षिसं लावलेली होती. नाना पाटलांनाही खूप बक्षिसं लावण्यात आलेली होती. ब्रिटिश रेकॉर्डमध्ये म्हणजे 43च्या किंवा 44च्या रेकॉर्डमध्ये नाना पाटील नावाचा एक काँग्रेसवाला आहे आणि तो खेड्यापाडे लोकांना चेतवतोय आणि त्याच्यामुळं खेड्यापाड्यामध्ये पोलिसांना सुद्धा मोठी दहशत बसलेली आहे आणि ब्रिटिश सरकारची कोणती कारभाराची यंत्रणा म्हणजे व्यवस्थित काम करू शकत नाही असे रेकॉर्ड आहेत. तेव्हा नाना पाटील जे होते ते नाना पाटलांनी मोठ्या प्रमाणामध्ये गावागावामध्ये जी काही एक ऊर्जा स्रोत जागृत केलेली होती त्याच्यामुळे लोकांनी त्या काळामध्ये प्रतिसरकारच्या ह्या लढ्याला मोठा पाठिंबा दिला होता. त्यामुळे मधल्या संपूर्ण कालखंडामध्ये एकदाही ब्रिटिश सरकारला नाना पाटलांना पकडण्यामध्ये यश आलं नाही. नागनाथ अण्णा नायकवडींनी आझाद हिंद फौजमधून प्रशिक्षित सैनिकांच्याद्वारे इथं कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्याचाही प्रयत्न केलेला होता. असं म्हटलं जातं की काँग्रेसमध्ये ही देखील असा प्रवाह होता की जो नाना पाटील आणि त्यांचे सहकारी किंवा प्रतिसरकारच्या लढ्याला विरोध करत होते, जो एका अर्थानं जाती अर्थानं बघायचं तर त्यावेळेचा वरच्या जातींचा ब्राह्मणी असा एक वर्ग होता की ज्यांनी ह्या लढ्याला विरोधच केलेला आहे. आणि मग या लढ्याला विरोध करत असताना त्यांनी वेगवेगळे आरोप देखील केलेले आहेत. तर पहिला आरोप हा होता की प्रतिसरकारची जी लढाई आहे, प्रतिसरकारची लढाई ही सशस्त्र आहे आणि ती गांधीवादी तत्त्वज्ञानामध्ये बसत नाही आणि काँग्रेसच्या आणि गांधींच्या लढ्यामध्ये तिचा समावेशही होऊ शकत नाही, असा देखील आरोप करण्यात आला. प्रत्यक्ष गांधींना भेटल्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. गांधींनीच असं विचारलं होतं की तुमच्या लढ्याबद्दल असं बोललं जातं आहे की तुम्ही माझ्या तत्त्वज्ञानाशी जोडून घेतलेलं नाही, तुम्ही हिंसेच्या मार्गाने जात आहात. तेव्हा नाना पाटलांनी हे उत्तर दिलं की आम्ही जी हिंसा करत आहोत किंवा असं जे कोणी सांगत आहात त्या हिंसेचं स्वरूप तुम्ही नीट तपासून बघितलं पाहिजे. ते स्वरूप असं आहे की आम्ही नाईलाजाने ती हिंसा करत आहोत की ब्रिटिशांच्या पोलीस दलांनी किंवा त्यावेळच्या ब्रिटिशांनी पश्चिम Maharashtra तली चोर दरोडेखोर यांच्याशी सहकार्य करून प्रतिसरकारच्या कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना ठेचण्यासाठी प्रयत्न केलेले, मारण्यासाठी प्रयत्न केलेले. अशा वेळेस आम्हाला ह्या चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी शस्त्रांशिवाय पर्याय नाही. आम्ही त्यांना शांततेच्या मार्गाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण ते समजू शकत नाही. दुसऱ्या बाजूला गांधींना नाना पाटलांनी असं सांगितलं की स्त्रियांच्याबद्दल आपल्या कुटुंबामध्ये कशी हिंसा होते किंवा सार्वजनिक जीवनामध्ये गुंड कसे त्रास देतात, सावकार कसे, जमीनदार कसे शेतकऱ्यांना, शेतमजुरांना छळतात, यांना प्रत्येक वेळी शांततेच्या पद्धतीनं प्रबोधन करून सांगता येत नाही. त्यामुळे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवणं आणि बदलण्यासाठी भाग पाडणं अशी माझी हिंसा आहे. त्यावेळेस गांधीजींनी नाना पाटलांची पाठ थोपटली आणि प्रशस्ती करत म्हटलं की माझी अहिंसा देखील भेकडांची नाही, ती वीरांची आहे. त्यामुळं आपण जे काम करत आहात ते माझंच काम करत आहात, असं नाना पाटलांना गांधीजी देखील म्हणाले होते. मुख्य मुद्दा असा आहे की प्रतिसरकारची चळवळ काँग्रेसच्या चौकटीमध्ये बघता येत नाही. ती जरी काँग्रेसच्या 1942च्या चलेजावच्या लढ्यात जरी उभी राहिली तरी तिचं एक स्वतंत्र पर्व पश्चिम Maharashtra मध्ये उभं राहिलेलं आहे आणि ते स्वतंत्रपणे बहुजन शोषित अंकित जातींनी उभं केलेलं आहे. आणि ते केवळ ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात नाही, तर ते एकाच वेळी इथल्या जमीनदारी आणि सावकारीच्या संदर्भात देखील प्रश्न उपस्थित करून त्याच्याविरुद्ध लढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. दुसरा एक भाग त्याला सोडून जर बघितला तर त्याला एक सुधारकीय देखील वारसा आहे, जे गांधींनी सुधारणा सांगितलेल्या होत्या की स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्याचा समावेश केलेला होता आणि त्या सुधारणा जशा अस्पृश्यता निवारण असेल, स्वच्छता अभियान असेल, त्याच्यानंतर दारूबंदी असेल, हुंडाबंदी असेल, ह्या सगळ्या सुधारकीय कार्यक्रमाचा सुद्धा प्रतिसरकारच्या लढ्यामध्ये, प्रतिसरकारच्या कार्यामध्ये समावेश होता आणि त्याला एक वेगळ्या प्रकारचा सत्यशोधकीय टच होता. त्यामुळे गांधी लग्नाची पद्धत असेल त्या दारूबंदीचे कार्यक्रम असतील, दारूबंदीच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांचा सहभाग नाना पाटलांना लाभला. आणि वेगवेगळे सेवादलं जेव्हा स्थापन केले किंवा प्रतिसरकारांचे वेगवेगळे जे गट काम करत होते त्या गटांमध्ये स्त्रियांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता. हे सगळं आपण जर बारकाईनं बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती अशी आहे की भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहास लेखनामध्ये ज्या ज्या चळवळींचा मध्यवर्ती आणि महत्त्वपूर्ण उल्लेख केला जातो त्याच्यामध्ये प्रतिसरकारचा देखील उल्लेख करायला पाहिजे. तो तसा केला जात नाही. त्याचा काही प्रमाणामध्ये उल्लेख करायचा किंवा ते सगळं नॅरेटिव्ह हे परिघावर ठेवायचं, असं जे एक इतिहास मांडणीतलं राजकारण असतं त्या राजकारणाला छेद देण्याची गरज आहे. त्याच्याशिवाय नाना पाटलांना किंवा त्यांच्या चरित्राला, त्यांच्या योगदानाला न्याय मिळणार नाही असं मला वाटतं.